मित्रांनो, नमस्कार. आता शेती दिवसेंदिवस स्मार्ट होत आहे. रोबोट तुमच्या शेतात 24 तास काम करतोय, जसे की बियाणे पेरतो, कापूस वेचणी, पिकांना पाणी, फळे काढणी, माती तपासणी. म्हणून काळजी करू नका. आणि कृत्रिम बुद्धिमत्तेच्या मदतीने ड्रोन आकाशातून कीटकनाशके फवारत आहेत, पिकांच्या आरोग्यावर लक्ष ठेवत आहेत, पिकाची कापणी कधी करायची हे सांगत आहे आणि AI तुम्हाला सांगतोय कुठलं पीक कधी घ्यायचं. मोबाईल ॲपच्या मदतीने हवामानाचा अंदाज, पिकांचे बाजारभाव जाणून घेऊ शकता. हे भविष्य नाही, हे आजच सुरू झालंय. लहान शेतकरीही आता स्मार्ट शेती करू शकतात, कारण सरकारी योजना, अनेक सहकारी संस्था तसेच स्वयंसहाय्य गट ड्रोन आणि रोबोट सेवा स्वस्तात उपलब्ध करत आहेत. मित्रांनो, हीच खरी AI आणि रोबोट हरित क्रांती. तुम्हाला हे भविष्य कसं वाटलं? कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.